जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून शहापूर शहरामध्ये तिसरा पर्याय इतर पक्षांसाठी धोक्याची घंटा जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे यांनी घेतल्या सर्व पक्षीय नेत्यांच्या गाठी भेटी निवडणूक लढवणार हे शंभर टक्के ठाम जनता जी मतदान करेल ते जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून जनतेने आपणच आमदार आहोत असं मतदान करावे असे आवाहन जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे यांनी केले आहे म्हणून लोकसभेला शहापूरच्या सगळ्या मायबाप जनतेने दाखवून दिला जनाधार दिलेला आहे त्यांचा आधार घेऊन त्यांचा जर आपल्याला उन्हे भेटायचे असतील तर आता उमेदवार उभा करावा लागेल विधानसभेसाठी आणि त्यासाठीच आजपर्यंत विविध पक्षाच्या नेत्यांबरोबर बैठका झाल्या माझ्या सकाळपासून सगळे सकारात्मक आहेत का तुम्ही द्याल तो उमेदवार आम्ही निवडून आलो आणि आम्ही कार्यकर्त्यांना मग अशी विभाग प्रमुखांचे बैठक घेतली त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत ते चौऱ्याहत्तर हजार मतं पंच्याहत्तर हजार मत दीड लाख मतं तुम्ही नियोजन करा प्रकारे त्यांचीही मानसिकता झालेली आहे आजपासून दिवसरांत सर्व प्रचाराला लागतात उमेदवार कोण देतात त्याच्यापेक्षा उमेदवार निलेश सामरे हे समजूनच कामाला लागा जेणेकरून संविधाने दिलेले अधिकार आज शापूर बघायला गेला तर पनवेलपेक्षा जास्त डेव्हलप जा व्हायला पाहिजे होतं जर वेधन असतं तर परंतु सगळ्यांचे मोनोबाली झालेले ते मोनोबाली कुठेतरी दूर करून जे एकदम मोठे व्यापारी झालेले आहेत ते आता किरकोळ व्यापारी आपण करून प्रत्येकाला संधी नवीन चेहऱ्यानं दिली पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं तरी एक आठ दहा लोक जे शहापूरचे आम्ही निवडले पक्षाचे मोठे पदाधिकारी त्याच्यामध्ये आहेत हे ठरवतील तो उमेदवार देऊन त्याच्या पाठीमागे जिजाऊ संघटना कायम सर लोकसभेसारखाच विधानसभेचा काय नेमका अजेंडा जिजाऊच्या माध्यम लोकसभेनंतर अख्ख्या देशामध्ये एकमेव उमेदवार असेल का जिजाऊ संघटनेचा की ज्यांनी पराभव झाल्यानंतर सुद्धा लोकांना आश्वासन दिलेली पूर्तता केलेली त्यामुळे लोकसभेत का प्रत्येक मतदार माझा खासदार असेल त्याप्रमाणे शहापूरचा प्रत्येक मतदार हा आमदार असेल अशा प्रकारे संपूर्ण कोकणात किती जागा लढून साधारण सात जागा सध्या सा आम्ही सिलेक्ट केलेल्या शहापूरची मागणी आहे हो आहे शहापूर आहे आणि विविध प्रकारच्या रत्नागिरी आहे राजापूर पण केलेले आज आपल्यासोबत हॅरी खंडवी नावाची ज्यांची भावी आमदार म्हणून चर्चा त्यांनी मागेच घडवून आलेले ते देखील आज आपल्यासोबत काही नावं देखील चर्चेत येतात काय नेमका उमेदवारांच्या संघटना हुकुमशाही एकटे निलेश साम्रेवर चालत नसते त्यामुळे ज्यांनी ज्यांनी शापूरमध्ये मदत केलेली अशा दहा लोकांची आपण एक समिती गटत केली त्यांचा अनुभव आहे मला तर प्रत्येक माणूस चांगला वाटतो त्यामुळे ज्यांना ज्यांनी जास्त पावसाळ्यात काढले ते जे उमेदवार ठरवतील तो उमेदवार फायनल असेल त्याबद्दल काय हरी बद्दल माझं काय दुमत नाही पण एक आठ दहा उमेदवार त्यांच्याकडे आहेत म्हणजे हरीश बस्टेकडे किंवा विविध लोकांकडे आहेत त्याच्यातील एक उमेदवार असतील बाकी नऊ उमेदवार त्याला पाठिंबा देतील कारण पुढे जिल्हा परिषदेत पंचायत समिती आहेत प्रत्येकाला संधी देण्याचा दहा ते दहा उमेदवारांना प्रयत्न करू आम्ही ठीक आहे